नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आजचा विषय नवा आहे आणि राजकारणाचा विषय. महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण इतक्या खालच्या पातळीला गेलं आहे की विचारायला नको. भावनिकतेचं, माणुसकीचं, स्वतःसारखं सरळ, प्रामाणिक, चुकीला चूक, बरोबरला बरोबर असं म्हणणारं राजकारणामधलं कुणीही उरलं नाही का, असा प्रकर्षानं सवाल या निमित्तानं उपस्थित होतो. आपला जवळचा किंवा मग सहकारी, पूर्वी सहकारी असलेला आणि आत्ता विरोधी पक्षामध्ये आहे, तो तोडीस तोड आहे, कुठंतरी अडचणी निर्माण करतो आहे, कुठंतरी काहीतरी आपल्याला त्याच्यामुळे अडचण होते आणि त्याला कसं तरी साईडलाईन करायचं यासाठीचे प्रयत्न करण्यासाठी नेते कशाप्रकारे एकमेकांवर कुरघोडी करतात, कसं त्याला संपवण्यासाठीचे प्रयत्न करतात, कसं त्याला आयुष्यातून उठवण्यासाठीचे प्रयत्न करतात. मी याच तक्रारीबद्दल आणि याच प्रकरणाबद्दल बोलत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये असे एक ना अनेक सवाल उपस्थित राहिलेले आहेत की नेते असं का वागतात, नेत्यांची पोटं का भरत नाहीत, सत्तेवरच त्यांना का राहिलं पाहिजे, सत्ता नसली तर चालत नाही का, असे एक ना अनेक सवाल सामान्य नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित राहतात. जास्त शब्द प्रपंच न करता आणि वेळ न दवडता नेमका काय प्रकार आहे मी तुम्हाला सांगणार आहे. बुलढाण्याचे आमदार आहेत संजय गायकवाड आणि तिथले माजी आमदार आहेत विजय राजे शिंदे. संजय गायकवाड यांनी एका मुलीला प्रेशर करून विजयराजे शिंदे यांच्या विरोधामध्ये तक्रार करायला सांगितलं आहे, असं एका मुलीनं छत्रपती संभाजीनगरमधील सहारा परिसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे. त्यावरून FIR झालेला नाही, कॉफी इन्वर्ट झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्त कार्यालयामध्ये 1 डिसेंबर 2025 रोजी एका मुलीनं तक्रार नोंदवलेली आहे आणि तिचं म्हणणं आहे की मला संजय गायकवाडांचे कार्यकर्ते आणि संजय गायकवाडांनी त्यांच्या फोनवरून मला प्रेशर करून विजयराज शिंदे यांच्या विरोधामध्ये तक्रार द्यायला सांगितलेलं आहे. आता हे सगळं प्रकरण नेमकं खरं आणि खोटं किती हे आता येणाऱ्या काळामध्ये पाहिलं जाईल. आता FIR का दाखल झालेला नाही हे पोलिसांच्या अखत्यारीतला विषय आहे. त्यांनी काय FIR दाखल करून घेतलेला नाही आहे, मुलगी चुकीची आहे का, ती खोटी माहिती देते आहे का, किंवा मग मुलीचं काही वेगळं म्हणणं आहे का, तिचा FIR नोंद का झाला नाही, हा सगळ्यात मोठा सवाल या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. त्या मुलीनं FIRमध्ये म्हणजे तक्रारीमध्ये नेमकं काय म्हटलं आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात वाचून सांगतोय, तुम्ही काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे. पोलीस आयुक्त साहेब, पोलीस आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर, विषय जीवे मारण्याची धमकी देऊन बदनामी करण्याच्या हेतूने खोटी तक्रार देण्यास भाग पाडले बाबत. आता त्या मुलीचं मी या ठिकाणी नाव घेत नाही आहे. तिचं वय 25 वर्ष आहे आणि तिचं शिक्षण सुरू आहे. ती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राहते आहे.
तिचं म्हणणं आहे, मी वरील विषयी खालीलप्रमाणे समक्ष पोलीस आयुक्त कार्यालय येथे येऊन जबाब देते की मी वरील ठिकाणी राहत असून MA तृतीय वर्षीचे शिक्षण घेत आहे. तसेच मी माझ्या नोकरीचा शोध घेण्याच्या निमित्ताने मुंबई येथे जात असते. दिनांक 1 जुलै 2025 रोजी मी माझ्या जॉबच्या संदर्भात मंत्रालय मुंबई येथे गेले असताना तेथे माझी भेट विजयराज शिंदे यांच्याशी झाली होती. त्यांना मी माझी परिस्थिती सांगितली तेव्हा त्यांनी मला अभ्यास कर व परीक्षा पास होऊन पोस्ट मिळव व काही अडचण आल्यास मला कळव असे समजून सांगितले होते. त्यांच्याशी बोलून मी त्यांचे कार्यालयातून बाहेर येत असताना काही कार्यकर्ते यांनी मला थांबवून तुझे नाव काय, कुठे राहते वगैरे विचारले. तेव्हा मला वाटले की ते शिंदे सरांचे जवळचे आहेत म्हणून मी त्यांना माझे नाव व पत्ता सर्व सांगितले होते. मी त्यांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव विजय सुबुकुडे, मोबाईल क्रमांक 9921365555 असे त्यांनी सांगितले होते. आता पुढे ती असं म्हणते मुलगी, त्यानंतर काही दिवसांनी मी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये असताना श्री शिंदे सरांचे कार्यालय बाहेर भेटले, कार्यकर्ते दिसले, त्यांनी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला परंतु मी त्यांच्याशी बोलले नाही. तेव्हापासून ते माझा पाठलाग करीत आहेत. मी राहत असलेल्या माझ्या फ्लॅटच्या आसपास परिसरात सुद्धा त्यांना खूप वेळा मी पाहिलेलं आहे. अशी तक्रार देण्यास भाग पाडले आहे. तसेच सुमारे 6 ते 7 दिवसांपासून विजय सुबुकडे यांचा मोबाईल नंबर 9921365555 या नंबरवरून मला बुलढाणाचे आमदार संजय गायकवाड यांनी मला सतत बलात्काराचा गुन्हा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी वारंवार धमक्या दिल्या आहे. त्यामुळे आमदार संजय गायकवाड व त्यांचे कार्यकर्ते विजय सुबुकडे व त्यांच्यासोबत असणारे टिपू यांचे मोबाईलचे संजय गायकवाड यांच्यासोबत असलेले सततचे फोनवर झालेले संभाषण याची सखोल चौकशीवरून योग्य तो गुन्हा दाखल करण्यात यावा व मला झालेल्या त्रासामुळे मी भयभीत झालेली आहे. माझ्या जीवाला काहीही बरे वाईट झाल्यास संपूर्ण जबाबदारी आमदार संजय गायकवाड व त्यांचे कार्यकर्ते यांची जबाबदारी असेल व विजय शिंदे यांच्याकडून मला कसलाही त्रास झालेला नाही, परंतु माझ्या वडिला समान असलेल्या व्यक्तीची बदनामी करण्याच्या उद्देशाने मला खोटी तक्रार देण्यास मला भाग पाडले आहे. तरी आमदार संजय गायकवाड त्यांचे कार्यकर्ते विजय सुबुकडे यांच्यावर योग्य ती कारवाई करून मला न्याय द्यावा ही नम्र विनंती. माझा वरील जबाब माझे सांगणेप्रमाणे संगणकावर टंकलिखित केलेला असून तो मी वाचून पाहिलेला आहे, तो बरोबर व खरा आहे. असंच पोलिसांनीसुद्धा त्यांच्याकडे तिचा जबाब नोंदवून घेतलेला आहे. तर हे प्रकरण नेमकं खरं किती खोटं किती हे मी तुम्हाला सुमारे सुरुवातीला सांगितलं. येणाऱ्या काळामध्ये याची माहिती समोर येईलच. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की राजकीय नेते एकमेकांवर कुरघोडी कशाप्रमाणे करतात, तशातलाच हा एक प्रकार असावा असं मला वाटतं. आता ही तक्रार झाली खरी, पोलिसांनी जबाब लिहून घेतला आहे आणि इथं पोलीस उपनिरीक्षक पोलीस ठाणे सातारा परिसर छत्रपती संभाजीनगर यांनी त्याचा जबाबही नोंदवून घेतलेला आहे, मात्र त्याच्यावर अद्याप FIR झालेला नाही. आता FIR न होण्याचं नेमकं कारण काय आहे हे पोलिसांना माहीत आहे. त्यांनी FIR का नोंदवून घेतलेला नाही आहे? मुलगी एकतर चुकीची असावी, तक्रार खोटी असावी किंवा मग काहीतरी प्रेशर असावं.
ह्यापैकी दोन कारणं त्याच्यामध्ये असू शकतात. एक तर तक्रार मुलीची खोटी आहे, नसता मुलीची तक्रार बरोबर आहे, मात्र प्रेशर खूप खूप जास्त आहे आणि म्हणून हा सगळा प्रकार झालेला असावा, त्यामुळे FIR झालेला नसावा. आता हा सगळा प्रकार राजकीयदृष्ट्या एकमेकांना संपवण्याच्या दृष्टीने केलेला आहे हे तरी यामधून निश्चित होतं, निष्पन्न होतं. आता ह्या सगळ्या गोष्टी करून एकमेकांना काय नेमकं साध्य करायचं आहे, म्हणूनच मी म्हटलं की राजकारणाचा स्तर इतका खालावला आहे, इथला रसातळाला गेला इतका की विचारायला नको. सामान्य लोक राजकारणामध्ये यायचं म्हटलं की पूर्वी जसे घाबरायचे त्यापेक्षा आज घाबरायला लागले. राजकारणामधले मोठी लोकं म्हणायचे राजकारण हा फार गलिच्छपणा आहे, शहाण्या माणसांनी राजकारणात येऊ नये असं ते म्हणतात. मात्र ते राजकारणामध्ये जाऊन नेमकं काय करतात, तर हे सगळं करतायत का असाही सवाल उपस्थित होतो. त्यामुळे संजय गायकवाड आणि विजयराज शिंदे यांच्यातला अंतर्गतला तिथला वाद उफाळून आलाय का आणि त्यांनी एकमेकावर ह्या सगळ्या गोष्टी कुरघोड्या करायला सुरुवात केली आहे का, हे सगळं पाहण्यासाठी मराठी महाराष्ट्र माहिती गोळा करते आहे. संजय गायकवाडांच्या कार्यकर्त्यांशी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्याकडून काही मिळते का हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून तुम्हाला माहिती होईलच. इकडं विजयराज शिंदे यांच्याकडून काही माहिती मिळते का हे सुद्धा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. मी थोडीशी माहिती घेतली असता सदरील मुलगी ही ब्लॅकमेलिंग करत असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणामध्ये नेमकं काय चाललेलं आहे, काय नेमकं शिजलं आहे आणि कोणावर सगळं उलटणार आहे, राजकीय स्टंटबाजी आहे का, राजकारणामध्ये एकमेकांना संपवण्यासाठी ही सगळी कुरघोडी केली गेली आहे का, काय ह्या प्रकरणाची सत्यता आहे, मराठी महाराष्ट्र जाणून घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. मात्र त्या मुलीने एक बाईट दिलेली आहे, त्या बाईटमध्ये सुद्धा ती म्हणते की मला प्रेशराईज करून हे सगळं करायला लावलेलं आहे. ती बाईट तुम्ही एकदा ऐका.
मी आमदार विजय राजेच्या खिलाफमध्ये कंप्लेंट द्यायला आले होते ते.
हं,
ते संजय गायकवाडचे कार्यकर्त्यांनी मला इथे घेऊन आले त्यांच्यावरती कंप्लेंट करायला.
हं, हं.
त्यांचं यामध्ये काहीच काही नाही, मला जबरदस्ती कंप्लेंट करायला लावतात ते.
जबरदस्ती कंप्लेंट करायला होतं.
हं. मला भीती वाटते, मला काही समजत नाही. मी इथे मला पैसे देऊन आणले त्यांनी, मला खूप भीती वाटते. तुम्ही त्यांचे फोन वगैरे चेक करा. त्यांना संजय गायकवाडचे हे कार्यकर्ते वगैरे मला जबरदस्ती घेऊन आले तिथे.
तुमच्यावर काय अन्याय झालेला आहे?
नाही, असं काहीच नाही. माझं काही होत आहे तर यांच्यावरती सगळं नाव वगैरे.
तर तुम्ही ती बाईट ऐकली असेल. सदरील मुलगी जी आहे बाईट देते आहे, तोंड तिनं पूर्णपणे बांधलेलं आहे आणि ती घाबरत घाबरत बोलत आहे की मला प्रेशराईज करून गुन्हा दाखल करायला लावलेला आहे. हे किती सत्यता आहे याबद्दल फक्त पोलीस सांगू शकतात आणि मी सुद्धा पोलिसांच्या मदतीनं पोलिसांमध्ये जाऊन ही सगळी माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवेल. या तक्रारी अर्जामध्ये ज्यांची ज्यांची नावं घेतली, त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे तुमच्यापर्यंत मी नक्की मांडेल आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये नेमकं काय घडलं हे सुद्धा मराठी महाराष्ट्राच्या माध्यमावर तुम्हाला येऊन सांगण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काही बोलायचं असेल, काही सांगायचं असेल तर आमच्या कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नोंदवा. मराठी महाराष्ट्रावर तुम्ही नवीन असाल तर नक्की मराठी महाराष्ट्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला फॉलो करा असं या ठिकाणाहून आवाहन करतोय. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. खूप खूप धन्यवाद.